आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व दिले गेले आहे. व्यासमुनींना वंदन करण्याचा आणि त्यांची पूजा करण्याचा हा पवित्र दिन. यंदा गुरुपौर्णिमा दहा जुलैला आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी केली गेली. हिंदू धर्मात गुरुला विशेष स्थान आहे. आपल्या जीवनात आई पहिली तर वडील दुसरे गुरु असतात. आपल्या जीवनात पहिले स्थान आईसाठी, दुसरे स्थान वडिलांसाठी, तिसरे गुरूंसाठी राखीव आहे. गुरु आपल्यासाठी पूजनीय आहेत, म्हणून सिन्नर शहरातील वरंदळा मळा येथील जागृत अशा येडू आई मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत सायंकाळी देवीच्या गाण्याचे व महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या चार पाच वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा याही वर्षी येथील भाविक भक्तांनी अतिशय भक्तिमय वातावरणात पार पाडली. यावेळी परिसरातील भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. वाघ्या मुरळीच्या उपस्थितीत देवीच्या गाण्याचा आनंद भाविकांनी लुटला. त्यानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या धार्मिक कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शहरातील वरंदळ मळा भागातील येडू माता सेवा मंडळ यांच्या पुढाकाराने गुरुपौर्णिमानिमित्त व देवीच्या मंदिर वर्धापनानिमित्त भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तालुक्यातील व्यापारी वर्ग व समस्त वरंदळा मळा ग्रामस्थ उत्साहाने मदत करत असते. या वर्धापन दिनानिमित्त सकाळी सहा वाजता देवीला भव्य असा अभिषेक घालण्यात आला व त्यानंतर विविध धार्मिक कार्यक्रमांसह सायंकाळी चार ते अकरा या वेळेत भव्य असा महाप्रसाद भंडारा साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय माळी, बाळू पवार, शांताराम पवार, अंबादास पवार, कचरू कुवर, संतोष मुत्रक, राहुल शिंदे, विष्णू उबाळे, योगेश गोळेसर, अमोल झगडे, बापूसाहेब पंडित, सोपान सेठ लोणारे, विशाल लोणारे, अक्षय जाधव, साहेबराव आव्हाड व अलका साहेबराव आव्हाड इत्यादी कार्यक्रम प्रसंगी जबाबदारीसह विशेष परिश्रम घेतले. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत महाप्रसाद भंडाऱ्याचा अडंबी घेतला. तसेच मंडळाच्या वतीने सर्व दानशूर व्यक्तींचे आभार मानण्यात आले. S C N न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सालाबाद प्रमाणे येडूआई माता मंदिर, शिवाजीनगर, सिन्नर, दर वर्षा चौ हे चौथं वर्ष आहे आम्ही भंडारा आयोजित केला आहे. तरी भाविकांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. भाविकांचं भरपूर असं सहकार्य लाभलं आहे, त्याबद्दल भाविकांचे आभार मानतो आम्ही सर्व मंडळाच्या वतीने भाविकांचे हार्दिक आभार.
दोन हजार एकवीस पासून मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर दरवर्षी गुरुपौर्णिमेला स्थापना झाल्यामुळे दरवर्षी आम्ही गुरुपौर्णिमेला वर्धापन दिन साजरा करतो. तर आज जवळजवळ चार वर्ष झाली आमचा सालाबादप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन केलेलं असतं. त्याच्यामुळे आणि भाविकांनी भरपूर प्रतिसाद दिला आम्हाला, त्यामुळे आणि त्यांचा आभार आहे आणि जागृत स्थान आहे.
सर्वांनी
हां, त्याच्यामुळे सर्वांनी भरपूर भाविक त्याचं येतावं असं आयोजन करतो.
येडूमाता सेवा मंडळ हे चौथं वर्ष आहे. या येडूमाता सेवा मंडळाच्या हे येडूमाताचा असा वाढदिवस म्हणून गुरुपौर्णिमेला आम्ही साजरा करतो आणि महाप्रसादाचं आयोजन केलं राहतं. या आता महाप्रसादाचं कमीत कमी अडीचशे ते अडीच तीन हजार लोकांचा स्वयंपाक राहतो आणि सिन्नरमधल्या व्यापाऱ्यांचा याच्यात सहभाग राहतो व माणसांचे भरपूर अन्नदान करते. हे महाप्रसादाचा भरपूर लाभ भेटतो बा. ही प ही ही परंपरा ही अशीच चालू राहणार आहे आणि भाविकांनी बी आपल्याला या मंडळाला भरपूर सहकार्य करते आहे, प्रतिसाद भेटतो आहे बा.
ही परंपरा अशीच चालू ठेवणार.
या येडू माता सेवा मंडळाच्या वतीनं सरचे स्वागत करतो आम्ही त्या आलेल्या भाविकांचे बी आणि व्यापारी वर्गाचे बी.
अ, मला असं वाटतंय का देवीच्या साथीमुळं सर्व भाविक मदत करत्या, दान वरदान मदत म्हणून असं जोगवा बिगवा सगळं मागतोय आम्ही, पण सगळे लोक मदत करते आम्हाला, सगळ्यांची साथ आहे म्हणून आईची पण साथ आहे आम्हाला. सगळ्यांनी मदत करावी आम्हाला पुढच्या वर्षी अ, याच्यासाठी.
आणि पहिल्या
चालू राहील.
हां हां
वर्षीपेक्षा आहे ना आमचा आता
प्रतिसाद
आजचा उत्सव आमचा
जास्त प्रतिसाद
जास्त लाभला,
चांगला छान झाला आहे.
जास्त आहे.
तर आम्हाला असं वाटतंय की या देवीला म्हणून असं वाटतं का पोटात ठेवा एका
पहिल्या वर्षी एवढा आम्हाला नाही एवढा प्रतिसाद भेटला.
भरपूर गर्दी झाली.
बाजूला. भरपूर गर्दी आहे, लोकमान्य भरपूर आले, सवासणी सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. इकडून पुढे बी असे
आणि अजून असं वाटतं का पुढच्या वर्षी आम्हाला पालखीचा मदत म्हणून करावा असं.
इकडून पुढे असं.